प्रगतशील शेतकरी पानेवार बंधू सेंद्रिय शेतीतून घेतात लाखो रुपयांचे उत्पन्न. मुदखेड तालुक्यातील मौजे हाजापूर परिसरात प्रगतशील शेतकरी प्रधान पाटील पानेवार व ओमकार पाटील पानेवार यांची दहा एकर शेती असून ते गेल्या अनेक वर्षांपासून सेंद्रिय पद्धतीने शेती करीत असतात. दहा एकर शेतीपैकी पाच एकर शेतीमध्ये त्यांनी सप्टेंबर दोन हजार तेवीस साली एकतीस शून्य दोन या ऊसाच्या जातीची लागवड केली असून ऊस लागवडीच्या अगोदर ट्रॅक्टरच्या नांगरणीने व शेणखत टाकून मशागत केली. आज घडीला ऊस खूप चांगल्या स्थितीत असून पानेवार बंधूंनी इतर पाच एकर शेतीमध्ये फळबागाची लागवड केली असून त्यामध्ये प्रामुख्याने टोमॅटो, काकडी, कारले, गोबी, दोडके या फळबागाची लागवड करून आपल्या शेतीतून दरवर्षी ते लाखो रुपयांचं उत्पन्न घेत असतात. कृषी सहाय्यक संघटनेचे नांदेड जिल्ह्याचे उपाध्यक्ष तथा तालुका कृषी अधिकारी कार्यालय हदगाव येथील कृषी सहाय्यक विलास पाटील काकडे यांनी पानेवार बंधूंना सेंद्रिय शेतीच्या अनुषंगाने वेळोवेळी मार्गदर्शन केले आहे.
नमस्कार, मी ओमकार सोपान पानेवार, हाजापूर परिसरा परिसरातील शेतकरी असून अ, माझ्याकडे दहा एकर शेती आहे. त्या दहा एकर शेतीमध्ये पाच एकर ऊसाची लागवड केलेली आहे. अ, आमचे मोठे बंधू प्रधान सोपान पानेवार अ, यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस अ, पाच एकर शेतीमध्ये एकतीस झिरो दोन या ऊसाची लागवड केलेली आहे. ऊसाची लागवड अ, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये ऊसाची लागवड करून त्या ऊसाची लागवड करण्याच्या अगोदर अ, ट्रॅक्टरच्या सहाय्याने ऊसाची मशागत अ, शेतीची मशागत करून त्यामध्ये वीस ट्रॅक्टर शेणखत अ, टाकून चांगल्या प्रकारे सेंद्रिय पद्धतीने शेती अ, ऊस ऊसा शेतीमध्ये ऊसाची लागवड केलेली आहे. त्यानंतर अ, ऊसाला आपण ठिबकच्या सहाय्याने अ, पाण्याचं नियोजन पण केलेलं आहे. आपल्याला अ, एकरी समजा अ, लागवड करण्याच्या अगोदर अ, ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरटी केली, त्यानंतर शेणखत टाकला, त्यानंतर अ, ट्रॅक्टरच्या सहाय्याने सरी, ठिबक, समजा एकंदरीत एकरी तीस हजार रुपये असा खर्च येईल आपल्याला. एकरी सत्तर टनाची अपेक्षा आहे समजा, तर पाच एकरमध्ये तीनशे टन होईल अशी अपेक्षा आहे आपल्याला समजा. विलास पाटील काकडे, कृषी संघटना जिल्हा उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सेंद्रिय शेती करतो. अ, सेंद्रिय शेती शेती केल्यामुळे आपल्याला अ, आरोग्याला काही धोका होऊ शकणार. रासायनिक शेती खताचा जर वापर केला आपण, आपल्या आरोग्याला धोका होऊ शकते.
मी विलास पाटील काकडे, कृषी सहाय्यक संघटना नांदेड जिल्हा उपाध्यक्ष.
तालुका कृषी अधिकारी कार्यालय हातगाव इथे मी कृषी सहाय्यक या पदावर आहे. आज मुदखेड तालुक्यामध्ये प्रधान पानेवार आज मी यांच्या शेतामध्ये आहे. आज त्याने त्यांचा बंधू ओमकार पानेवार त्यांना एकूण एकाला साथ देऊन सर्व काही सेंद्रिय पद्धतीने लागवड शेती करतात. आज त्यांच्याकडे टमाटे आहेत, टमाट्याची लागवड आहे, काकडीची लागवड आहे आणि सर्व काही भाजीपाला का दोडक्या असोत काही असो त्यांनी सेंद्रिय पद्धतीने लागवड करतात. आणि आज त्यांचा ऊस पाहिला आपण, पाच एकर ऊस आहे तो पण सेंद्रिय पद्धतीने आहे. ते मी ज्यांना आज हे दोघंच नाहीत भाऊ, मी जिल्ह्यामध्ये सेंद्रिय पद्धत शेती कशी लागवड करावं आणि बिन म्हणजे आज जे रासायनिक खतामुळे दुष्परिणाम व्हायलेत ते होऊ नये याविषयी आज माझी भावना सेंद्रिय पद्धतीकड कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढता येईल हे माझं एक स्वप्न आहे. आणि आज आपला बंधू असो कोणी असो, आपला शेतकरी हे आपण शेतकऱ्याचेच मुलं आहोत, शेतकरी कसा मोठा झाला पाहिजे त्याची मला एक व्यक्त भावना होत आहे. आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि बिनरोगी उत्पन्न कसं झालं पाहिजे. आणि आज जे बिमाऱ्या हे सर्व व्हाल्यात ते रासायनिक खतामुळे व्हाल्यात. हे सेंद्रिय पद्धत तुम्ही तुमच्या घरी पाच गुंठ्यामध्ये लागवड करा.
हाजापूर इथे आमची शेती आहे टमाट्याची. दहा एकर, पाच एकर ऊस आहे, पाच एकर इथं फळबागायचे टमाटे, गोबी, काकडी आम्ही माळव घेतो. त्याच्याबद्दल सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे. खर्चा पन्नास हजार रुपये एकरी येते टमाट्याला, त्याच्यातून दोन अडीच तीन लाख रुपये उत्पन्न भेटू शकते. मस शेणखत टाकला, मशागत केली त्या वावराची, बेड मारून लागवड केली. जूनच्या एक तारखेला केली. शाहू वराठी आहे सीजनटाची, ही वराठी आहे. बेडवर मुळा टाकूनच लागवड केली. एक हजार एकरी कॅरेट निघावं अशी अपेक्षा आहे. दहा हजार काडी लावली होती, म्हणजे साठ दिवसामध्ये चालू, साठ ते पासष्ट दिवसात.
नमस्कार, मी ओमकार सोपान पानेवार, हाजापूर परिसरातील शेतकरी असून आपण अ, पाच एकरमध्ये ऊसाची एकतीस झिरो दोन या ऊसाची लागवड केलेली आहे. त्यानंतर पाच एकर शेतीमध्ये आपण भाजीपाला अ, लागवड करू शकतो. तर आपण अ, आता एक जून दोन हजार चोवीस ब- अं, आपण टमाट्याची लागवड केलेली आहे. त्यामध्ये शाहू या जातीचे वाण घेतलेलं आहे. गेल्या वर्षी अं, उन्हाळ्यामध्ये टमाट्याची लागवड केली होती, तर दोन एकरमधून आपल्याला अंदाजे म्हणलं तर बारा लाख रुपयाचे उत्पन्न मिळाले. एक हजार रुपये कॅरेटला भाव लागला समजा. शेतीमध्ये जास्त प्रमाणात म्हणलं शेणखताचा वापर करतो. अं, लागवड करण्याच्या अगोदर ट्रॅक्टरने मशागत करणे, ठिबकद्वारे पाणी. टमाट्याबद्दल अं, भरपूर समजा माहिती देऊ शकतो समजा. आमचे मोठे बंधू प्रधान सोपान पानेवार यांच्या मार्गदर्शनाखाली टमाट्याची लागवड दहा वर्षापासून शेतीमध्ये लक्ष आहे समजा. मला एका एकरमध्ये एक हजार कॅरेट निघेल अशी अपेक्षा आहे. पाचशे रुपये कॅरेटला भाव लागला तरी पाच लाख रुपये एका एकरमध्ये होईल एवढी अपेक्षा आहे समजा. आपण अं, गोबी, काकडी,
काकडी, दोडका आहे, कारला.
दोडकं.